नमस्कार, Akshar Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जेव्हा आपण bike chi rto test असते तर बऱ्याच ठिकाणी RTO टेस्टमध्ये बाईक ही english eight या शेपमध्ये फिरवायला सांगतात. तर आपल्यापैकी बरेच जण गाडी ही व्यवस्थित चालवतात, फर्स्ट सेकंड फोर गिअरला गाडी चालवता येते, पण जेव्हा आपण english eight या शेपमध्ये गाडी चालवायला लागतात तर बऱ्याच जणांना तो 8 बनवता येत नाही. तर 8 बनवता न येण्याचं कारण एकच असतं की डायरेक्ट english eight बनवायला जातात, तर त्यामुळे तो 8 बनत नाही. पण english eight बनवायच्या काही स्टेप्स आहेत, तर त्या स्टेप्स आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. आणि जेव्हा पण तुम्ही RTO टेस्टला जाल तिथे तुम्हाला कंपल्सरी हेल्मेट यूज करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त हे बघणार आहोत, english eight या शेपमध्ये गाडी चालवण्यासाठी तुम्हाला काय स्टेप्स करायचे आहेत ते आपण या व्हिडिओमार्फत पाहूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल आणि बाईक रिलेटेड तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ जर पाहायचे असेल तर Akshar Marathi चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर चला english eight या शेपमध्ये गाडी चालवण्यासाठी तुम्हाला स्टेप्स काय फॉलो करायचे आहेत ते आपण पाहूया. तर बघा, 8ची प्रॅक्टिस करण्या अगोदर गाडी तुम्हाला सरळ रेषेमध्ये फर्स्ट गिअरला कमीत कमी स्पीडमध्ये चालवता आली पाहिजे, म्हणजेच 5 ते 10 या स्पीडमध्ये गाडी तुम्हाला चालवता आली पाहिजे. एकदा गाडी तुम्हाला कमी स्पीडमध्ये चालवता येते याचा अर्थ तुम्ही बॅलन्सिंग गाडी व्यवस्थित करू शकताय. आणि एकदा तुमची गाडी व्यवस्थित बॅलन्सिंग कमी स्पीडमध्ये होत असेल त्याच्यानंतर तुम्ही 8ची प्रॅक्टिस करायला जा. आणि 8ची प्रॅक्टिस करत असताना सगळ्यात पहिली स्टेप जी आहे ती तुम्हाला पाय हवेत ठेवून उजव्या साईडचे मोठे राऊंड तुम्हाला करायचे आहेत. डायरेक्ट तुम्ही छोटे राऊंड करायला जाऊ नका. जसं या व्हिडिओमध्ये आपण पाय हवेत ठेवून मोठे राऊंड आपण करत आहोत. सुरुवातीला तुमचे जरी पाय टेकले तरी चालेल, पण जोपर्यंत तुमचे पाय हवेत ठेवून तुम्हाला मोठे राऊंड करता येत नाही आहेत तोपर्यंत तुम्ही पुढच्या स्टेपकडे जाऊ नका. तुम्हाला 15-20 मिनटं पण लागू शकतात, अर्धा तास पण लागू शकतोय. जेव्हा तुमची एक स्टेप पूर्ण होईल तेव्हाच तुम्ही दुसऱ्या स्टेपकडे जा. जसं आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघत आहोत की आता आपण डाव्या साईडचे राऊंड करत आहोत, पाय हवेत ठेवून आपण आता करत आहोत. सुरुवातीला तुमचे पाय टेकतील आणि जोपर्यंत तुम्हाला पाय हवेत ठेवून जोपर्यंत गाडी राऊंड करता येत नाहीत, मोठे राऊंड करता येत नाही, तोपर्यंत तुम्ही पुढच्या स्टेपकडे जाऊ नका. त्याच्यानंतर आपण बघा आता तेच राऊंड म्हणजे उजव्या साईडचेच राऊंड आता आपण पाय वर ठेवून करत आहोत. बघा, एकदा तुम्हाला पाय हवेत ठेवून तुमचे मोठे राऊंड झाले की त्याच्यानंतर तुम्हाला पाय वर ठेवून करायचे आहेत. बघा, आता तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दिसत आहे की मोठे राऊंड आपण उजव्या साईडचे करत आहोत आणि उजव्या साईडचे राऊंड एकदा तुमचे झाले की तुम्हाला तेच राऊंड तुम्हाला डाव्या साईडचे पण करायचे आहेत. आता आपण डाव्या साईडचे राऊंड करूया. बघा, आता आपण डाव्या साईडचे राऊंड पाय वर ठेवून करत आहोत. व्यवस्थित स्टेप लक्षात घ्या. सुरुवातीला तुम्हाला पाय टेकवून करायचे आहेत, पाय टेकले तरी पण चालेल. त्याच्यानंतर पाय हवेत ठेवून करा आणि फायनल स्टेप जी आहे ती तुम्हाला पाय असे वरती ठेवून तुम्हाला प्रॅक्टिस करायचे आहेत. बघा, कोणाला जास्त पण टाईम लागू शकतोय. जोपर्यंत तुम्हाला पहिली स्टेप येत नाही तोपर्यंत तुम्ही पुढच्या स्टेपकडे जाऊ नका. सगळ्या स्टेप तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आणि ते झाल्यानंतर बघा, आता आपण मगाशी मोठे राऊंड केले, आता आपण तेच राऊंड थोडेसे कमी साईजचे करायचे, म्हणजे कमी सर्कलमध्ये करत आहोत. बघा, परत आपल्याला आता पाय हवेत ठेवूनच करायचं आहे. आता बघा, मगाशी आपण मोठे राऊंड केले होते, आता आपण छोटे राऊंड करत आहोत. छोटे राऊंड करायला थोडंसं कठीण होतं. तुमचे बघा पाय टेकत असतील तरी पण चालेल, पण जोपर्यंत पाय हवेत ठेवून तुम्हाला येत नाही तोपर्यंत तुम्ही पुढच्या राऊंडकडे जाऊ नका. बघा तेच राऊंड आता आपण डाव्या साईडचे राऊंड आता करत आहोत. पाय हवेत ठेवून तुम्हाला करायचे आहेत आणि गाडीचं स्पीड तुम्हाला खूप कमी ठेवायचं आहे. म्हणून मी तुम्हाला मगाशी सांगितलं की सुरुवातीला तुम्ही सरळ रेषेमध्ये प्रॅक्टिस व्यवस्थित करून घ्या, कमी स्पीडमध्ये चालवता येण्याची. आता बघा डाव्या साईडचे राऊंड झाले की तेच राऊंड आता आपण बघा उजव्या साईडचे राऊंड आता आपण पाय वरती ठेवून करत आहोत. एक बघा प्रत्येक राऊंड आपण एक एकच राऊंड बघत आहोत, पण तुम्हाला जेव्हा प्रॅक्टिस करताना थोडासा टाईम लागू शकतोय, वेळ लागला तरी चालेल, पण तुम्ही थोडासा टाईम काढून प्रत्येक स्टेप व्यवस्थित तुम्हाला करून घ्यायची आहे. आता बघा आपण डाव्या साईडचे राऊंड आता पाय वर ठेवून करत आहोत. जसं आपण मगाशी उजव्या साईडचे राऊंड केले सेम तसेच आपल्याला डाव्या साईडचे राऊंड करत आहेत. छोटे राऊंड करताना थोडासा त्रास होतो, व्यवस्थित टर्न होत नाही, पण बघा जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करणार तर त्याच्याने तुम्हाला 100% अशा प्रकारचे राऊंड करता येणार. प्रॅक्टिस खूप करावी लागेल यासाठी. आणि ह्या सगळ्या स्टेप तुमच्या व्यवस्थित झाल्या की त्याच्यानंतर तुम्हाला एटची प्रॅक्टिस करायची आहे. आता आपण बघा सुरुवातीला पाय हवेत ठेवून मोठ्या एटची प्रॅक्टिस करत आहोत. पहिल्या आपण जेवढ्या स्टेप बघितल्या त्या झाल्या की त्याच्यानंतर तुम्ही ह्या सगळ्या शेवटच्या स्टेपकडे या की मोठा एट तुम्हाला करून घ्यायचा आहे. पाय हवेत ठेवून तुम्ही प्रॅक्टिस करा. बघा आता आपण आपला एट बनवायचा जो आकार आहे हा खूप मोठा आहे आणि पाय आपण अजून गाडीवर ठेवलेले नाही आहेत, कारण की आपल्याला पाय हवेत ठेवून पहिली प्रॅक्टिस करायची, पण मोठ्या एटची प्रॅक्टिस करायची आहे. आणि एकदा तुम्हाला मोठा एट जर व्यवस्थित येत असेल सेम त्याच साईजचा एट तुम्हाला आता पाय वरती ठेवून करायचा आहे. आता बघा या व्हिडिओमध्ये आपण पाय वरती ठेवून सेम त्याच साईजचा एट आपण करत आहोत. एकदा तुम्हाला मोठ्या साईजचा एट आला की त्याच्यानंतर जे RTOला जी टेस्ट असते छोट्या एटची ती तुम्हाला प्रॅक्टिस करून घ्यायची, ती पण आपण थोडी पुढे जाऊन बघूया. तर बघा आपण मोठ्या साईजचा एट आता पाय वरती ठेवून करतो, ह्याची पण तुम्हाला प्रॅक्टिस जवळपास 15-20 मिनटं तुम्ही करून घ्या आणि त्याच्यानंतर जो छोट्या साईजचा एट आहे त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करून घ्यायची. आता आपण बघा छोट्या साईजचा म्हणजे RTOमध्ये जो एट असतो तो आपण कसा असतो ते बघूया. तिथे बघा आता या एकदम छोट्या साईजचा एट असतो तिथे, तर काही ठिकाणी एट असतात काही ठिकाणी नसतात, पण जरी नसेल तरी पण तुम्ही ही प्रॅक्टिस करून घ्या तुम्ही. आणि बघा आता छोट्या साईजचा एट आपण करत आहोत. बघा अजून पण आपण पाय वरती ठेवलेले नाही आहेत. शिकण्याचे स्टेप्स त्या आहेत की सुरुवातीला तुमचे पाय टेकतील, त्याच्यानंतर तुम्हाला पाय हवेत ठेवून करायचं आहे आणि ह्या जेव्हा पाय हवेत ठेवून तुम्हाला करता येईल त्याच्यानंतर तुम्हाला पाय वरती ठेवून करायचं आहे. तर बघा आपण पाय हवेत ठेवून पण बघितलं. आता आपण त्याच स्टेप आपण फायनल बघा फायनल एट अशी असते, छोटा एट तुम्हाला तिथे बनवावा लागतो आणि तेथे तुम्हाला हेल्मेट पण यूज करायचं आणि इंडिकेटर्स पण द्यायचे आहेत. आणि संपूर्ण एट बनवत असताना तुम्हाला गाडी फर्स्ट गिअरलाच ठेवायची आहे. जर तुम्ही सेकंड गिअर करायला गेलात तर त्याच्याने तुमची गाडी बंद पण होऊ शकते, तर त्यामुळे तुम्ही जे सेकंड गिअर करायला जाऊ नका, फर्स्ट गिअरलाच पूर्ण गाडी चालवून दाखवा. आणि ज्या आपण या स्टेप बघितल्या त्या सगळ्या स्टेप तुम्हाला फॉलो करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला 100% एट हा येऊन जाणार.